मित्रांनो नमस्कार. आज आपण ही माझ्या हातामध्ये पाहिलेली तुम्ही भाजी ओळखली असेल, याला आपण घोसाळे म्हणतो. याची आपण भजी देखील चांगली पद्धतीने करू शकतो आणि भाजी देखील चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर अतिशय गुणकारी असणारी ही भाजी आहे. ज्यांना पोटाचा घेर कमी करायचा आहे त्यांनी ह्या भाजीचा नक्की वापर करा. ॲनिमिया असेल म्हणजे रक्ताची अल्पता असेल तर तुम्ही ही घोसाळ्याची भाजी खाऊ शकता. त्याचप्रमाणे ज्यांना पो-, मुतखड्याचा त्रास आहे, वारंवार मुतखड्याचा त्रास होतो, लघवीला प्रॉब्लेम येतो, जळजळते, अशाने देखील या भाजीचा एकदा वापर करा. वारंवार केला तर तो मुतखडा फुटण्यासाठी देखील यानं मदत होईल.
नो अशा प्रकारचा हा घोसावळ्याचा वेल असतो आणि या ठिकाणी अजून एक आहे. अतिशय बेस्ट अशी भाजी आहे आणि याचं आयुर्वेदामध्ये असणारं महत्त्व जास्तीत जास्त आहे. सगळ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. रक्तातील साखर नियंत्रित करते, रक्तदाब जे आहे ते व नियंत्रित ठेवते. आता आपण पाहतो की फॉल्टी लाईफस्टाईल आहे आणि रक्तदाबाचे पेशंट आपल्याला दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. तर वजन कमी करण्यासाठी देखील हे मदत करते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय बेस्ट आहे. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट असतात, ते लवकर भूक लागू देत नाहीत आणि वजन कमी करण्यास मदत करते. व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती ही सुधारण्यासाठी मदत होते. महत्त्वाचं म्हणजे रक्त शुद्ध करते. जे आपले आता सध्या फॉल्टी लाईफस्टाईल आहे, आपण तळलेले पदार्थ वगैरे खातो आणि चायनीज वगैरे आपण मोठ्या प्रमाणात खात असतो, तर रक्तामध्ये जी घाण साठलेली आहे, रक्त फिल्ट्रेशन करायचं काम, रक्त शुद्ध करण्याचं काम घोसाळ्याच्या भाजीद्वारे तुम्ही करू शकतो. ग्रामीण भागात सहज उपलब्ध असणारा हा वेल आहे. याने पोटाचा घेर देखील कमी होतो. तुम्ही घोसावळीचा रस काढून सुद्धा पिऊ शकता. घोसावळीची भाजी कांदा टाकून अतिशय सुंदर लागते तव्यावरती, लोखंडी तव्यावरती बनवून खाऊ शकता. ग्रामीण भागामध्ये आर्थरायटिसचे पेशंट मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आणि अशा वेळेसला ह्याच्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी जे गुणधर्म आहेत की ज्याच्यामुळे मसल्स मजबूत होत आहेत आणि आर्थरायटिसमध्ये अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. पित्ताचा त्रास असेल तर अशा लोकांनी देखील घोसावळे खाणं टाळावं. अग्निदीपक आणि पाचक आहे. ग्रामीण भागामध्ये आतील हे जून जे झालेलं घोसावळ आहे यातील जाळीदार भाग आतील तो भांडी घासण्यासाठी, साफसफाईसाठी अजून देखील वापर करतात. मित्रांनो, या भाजीमध्ये पोटॅशियम, आयर्न, व्हिटॅमिन्स भरपूर आहेत. ॲनिमिया, ब्लड प्रेशर आणि ब्रेनचं फंक्शन व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करते. बरेच लोक ही भाजी खायला टाळाटाळ करतात, परंतु यासारखी जर औषधी गुणधर्म त्यांनी ऐकले तर ते देखील नक्की ही भाजी खातील, यात काही शंका नाही. ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्यांनी देखील घोसावळी नक्की खावेत. मुतखडा फुटण्यासाठी मदत होतो. आपण पाहत असाल की बारीक बारीक घोसावळे लागलेले आहेत. याची भजे छान प्रकारे तयार होतात. भजी कुरकुरीत लागतात. भाजी देखील अतिशय सुंदर लागते. तर हे अशा पद्धतीनं आहे आणि ह्याचं फूल.